अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
जय श्री कृष्ण फॅशन, सदर बाजार, परतवाडा.
अमरावती लोकसभा निवडणुकीत आज जिल्ह्यात सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंचावन्न पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाले. जिल्ह्यातील दोन हजार मतदान केंद्रावर सकाळी सात वाजता पूर्वीच नागरिकांनी उत्साहात रांगा लावल्या होत्या. सकाळी सातला मतदान सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजेपर्यंत बडनेरा विधानसभा मतदारसंघात अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के, अमरावती मतदारसंघात पन्नास पॉईंट एक, मेळघाट मतदारसंघात बासष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के, तिवसा मतदारसंघात पंचावन्न पॉईंट सोळा टक्के, दर्यापूर मतदारसंघात अठ्ठावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के तर अचलपूर मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झाले आहे. सर्वाधिक मतदान हे मेळघाट मतदारसंघात झाले असून सर्वात कमी मतदान बडनेरा मतदारसंघात झाले आहे. तर सायंकाळी सहा नंतरही काही मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागलेल्या होत्या. जिल्ह्यात अठरा लाख तीस हजार पाचशे एकसष्ट मतदारांपैकी दहा लाख अकरा हजार आठशे चाळीस मतदारांनी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या मतांची नोंद केली. अचलपूर मतदारसंघात प्रत्येक मतदान केंद्रावर मुस्लिम बहुल मतदारांचा विशेष उत्साह दिसून आला. सकाळी व सायंकाळी मतदान केंद्रावर विशेष गर्दी होती. अचलपूर मतदारसंघातील सिरसगाव कसबा येथील मतदान केंद्र क्रमांक चौ चौतीस याच एका मतदान केंद्रावर तीन वेळा मतदान यंत्र बंद पडल्याने मतदारांना बराच वेळ तात्काळ करावे लागले.
मतदान मशीन बंद आहे, मशीन बंद आहे, मशीन.
केव्हापासून आले तुम्ही?
आम्ही चार वाजता, चार वाजता.
तुम्ही मतदान केलं का? काहून का काय कारण आहे?
बाबुद्दीन अझीम बेग, क्रमांक खोली नंबर तीन, तीन वेळ मशीन बंद झाली होती. यामुळे वोट वोटिंग करने वालों को तकलीफ हुई. तकलीफ होने के कारण कुछ मतदान वापस गया और कुछ वोटिंग वापस जाने के बावजूद वापस मतदान करने को आया नहीं.
क्रमांक तीन सेंटर गंगाबाई गणोस्कर विद्यालय इथं आज दिवसभरात तीन वेळा काहीतरी बॅटरीचा प्रॉब्लेम असल्या कारणाने तीन वेळा मशीन बंद पडली. आताही सध्या मशीन बंद असून याचा थोडासा विपरीत परिणाम मतदानावर पडलेला आहे. कारण
मानसिक अवस्था हे बिघडल्यामुळे ते काही यातले मतदार वापस गेले आणि मतदानापासून वंचित राहिले. शासन ठरवेल.
साठी इथे आलो असता पाहिलं का खोली क्रमांक तीनमध्ये मशीन बिघडलेली आहे आणि येथील जे मतदार आहे त्यांच्या माहितीनुसार सकाळपासून तीन वेळा मशीन बिघडलेली आहे आणि इथे मतदार यांना पुष्कळ जास्त त्रास होत आहे. पुष्कळ वेळचे उन्हेमध्ये तानेमध्ये उभे होते.
अखेर साडेचार वाजता पुन्हा बंद पडलेली ईव्हीएम मशीन सुरू करून मतदारांनी मतदान केले. अनेक महिला या मतदानासाठी उत्साहात दिसून आल्या. अमरावती मतदारसंघात पंचावन्न पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाल्यानंतर आता राजकीय नेते कोण निवडून येणार असे आकडेमोड करत आहेत. मात्र अमरावती जिल्ह्यातील आलेल्या माहितीनुसार मेळघाट मतदारसंघात शिवसेना पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडल्याचेही समोर आले आहेत. तर अचलपूर, भातकुली, तिवसा, दर्यापूर या मतदारसंघात नवनीत राणाच आघाडी घेणार असल्याचे बोलल्या जात आहे. एकंदरीत अचलपूर मतदारसंघातील माहिती घेतली असता अनेक ठिकाणी अडसूळ व राणा सारखे चालल्याचे मतदारांनी म्हटले आहे. मात्र सर्वात अधिक नवनीत राणाच मतदारांमध्ये चालल्याचे बोलल्या जात आहे.
दोघांमध्येच आहे फाईट. नवनीत राणा अडसूळमध्ये.
दोघे आले तर चांगलंच कार्य करतील.
दोघं नाही येऊ शकत.
दोघांमधलं कोणी चांगले कार्यकर्ते आहे. दोघांमधून कोणी आलं तर चांगले कार्यकर्ते आहे दोघे. आपल्या दोघांविषयी असं हे नाही आहे बोलण्याचं.
आणि दोन उमेदवार चालले
चांगले.
ठीक. त्यामुळे ही लढत चुरशीची होत असे असले असे बोलल्या जात असले तरी नवनीत राणा मात्र सर्वाधिक मताने विजयी होणार असल्याचेही बोलल्या जात आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार रवि राणा यांनीही आपल्या प्रतिक्रिया ADHYAYAN SAMACHAR लाईव्हला दिल्या आहेत.
या निवडणुकीचा आज अठरा एप्रिल हा मतदानाचा दिवस. आज या मतदानाच्या दिवशी आमदार रवि राणा आपल्यासोबत आहेत. ते अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघातील तालुक्यातून दौरा करून आले आहेत. नेमका त्यांचा दौरा कसा होता, त्यांच्या ज्या उमेदवार नवनीत राणा ज्या पाना चिन्हावर आहेत, उभ्या आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया ते आपण आपण जाणून घेऊ. कारण आता फक्त मतदानासाठी दोन ते तीन तास उरलेले आहेत, शेवटचा टप्पा आहे. आपण आहोत चांदूर बाजार तालुक्यातील करजगाव येथे आणि नव नवनीत राणा यांच्या प्रचाराच्या प्रचारार्थाच्या अनुषंगाने आमदार रवि राणा व त्यांचे मित्र नितीन मोहोळ जे आदल्या दिवसापासून त्यांच्यासोबत आहेत. आपण रवि राणा यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगा?
अरे काय तू
आज ज्याप्रमाणे संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये सातत्यानं पाच वर्षापासून सहा वर्षापासून नवनीत राणांची जी मेहनत चालू आहे, आज मतदार राजांचा कौल मी जो जिल्ह्याचा घेतला तो मोठ्या प्रमाणात प्रचंड बहुमताने नवनीत राणा निवडून येतील अशा प्रकारचे संकेत आहेत.
अरे
ते मेलघाट मतदारसंघ असू द्या, अचलपूर मतदारसंघ असू द्या, दर्यापूर मतदारसंघ असू द्या, बडनेरा, अमरावती, तिवसा सगळ्याच मतदारसंघात त्यांना बहुतांश मोठ्या प्रमाणात लीड राहील अशी परिस्थिती मतदार राजांनी आशीर्वाद देऊन निर्माण केलेली आहे. या मतदार राजाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी नवनीत राणा खूप जोमाने काम करेल. अमरावती जिल्ह्याच्या नागरिकांचं, जनतेचं, शेतकऱ्याचं, सर्वसामान्य जनतेच्या सगळ्या अपेक्षा, आशा पूर्ण करेल, हेच मी आपल्याला सांगतो.
तसेच गुणवंत देवपारे यांनीही ADHYAYAN SAMACHAR लाईव्हला आपल्या प्रतिक्रिया देताना या जिल्ह्यात संमिश्र मतदान झाले असून चंद्र अडसूळ यांच्या विरुद्ध विरोधाची लाट असल्याचे म्हणत रवनीत राणाच विजयी होणार असाच काही कयास त्यांच्या बोलण्यातून दिसत होता.
आज सकाळी दिवसाला सुरुवातीला भेट दिली मी सव्वा सात वाजता. त्यानंतर अमरावती, अमरावतीला नऊ वाजता मी वोटिंग केलं माझं प्रगती विद्यालय राटगाव या ठिकाणी. त्यानंतर अमरावतीला तीन चार ठिकाणी भेटी दिल्यात. त्यानंतर भातकुली, भातकुलीनंतर दर्यापूर, दर्यापूरनंतर चांदूर आपलं अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार आणि आता करजगाव. सर्व मतदार मतदाराचा कल सध्या मिश्र आहे, पण विद्यमान खासदाराच्या बद्दल रोष आहेच.
मतदारांचा कल कसा?
आता जे काही आहे ते तेवीस तारखेनंतरच कळेल. आता त्याबद्दल बाकी भाष्य करणं योग्य नाही.
एकंदरीत लोकसभाचा हा निकाल काय येणार असे चित्र जिल्ह्यात चर्चिले जात असले तरी रवनीत राणा यांचा विजय निश्चित असल्याचे बोलल्या जात आहे.